हॅलो, तर मी अनुप्रिया, homemaker Anupriya या चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर गेल्या 8 ते 10 दिवसांपासून चॅनलवरती ब्रेक लागला आहे, व्हिडिओ अपलोड झाले नाही. बऱ्याच जणींचे मला मेसेजसुद्धा आले, कारण खूप कमी सबस्क्रायबर असतानासुद्धा मला खूप छान मैत्रिणी या चॅनल थ्रू भेटल्या की ज्यांच्याशी चांगलं असं कनेक्शन तयार झालं आहे आणि कधी मधी जरी व्हिडिओ नाही आला तर मला ते पर्सनली मेसेज करून विचारतात. तर ही एक मला वाटते छोट्या गोष्टीतून सुद्धा ना ही माझी खूप मोठी कमाई झाली असे मी म्हणेल. आता ब्रेक यासाठी घेतला होता की दिवाळी सण सगळ्यांचंच, आता काही जणी माहेरी असतील, काही जणी सासरी असतील, काही जणी गावाकडे असतील किंवा काही जणी रिटर्नसुद्धा आले असतील. तर मी कालच रिटर्न आले गावाकडून आणि मुलांना सुट्टी असते. मग आपण जेव्हा असं बाहेरगावी राहत असतो, पुण्या मुंबईला असं जे कोणी कुठं राहतं आहे, आणि जेव्हा आपण गावाकडे जातो तेव्हा मग आपलं काम घेऊन बसायचं का, कारण काम तर काही होतच राहणार आहे, परंतु आपली पर्सनल लाईफ एन्जॉय करणंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आणि तीसुद्धा जर का आपण आपल्या माणसांसोबत ती स्पेंड करतो ना तर ती खूप भारी गोष्ट आहे. आणि मग ठीक आहे, 8-10 दिवस थोडं मागे पुढे होत चालतं आहे, म्हणून मी थोडा ब्रेकच घेतला आहे. गावी गेले होते, मुलं सोबत होती, सासरी माहेरी जाणं येणं झालं आणि खूप सारं एन्जॉय केलं. त्यामुळे या गोष्टीकडे थोडंसं माझं दुर्लक्ष झालं असं मी म्हणणार नाही, कारण की जी काही कारण गावाकडे ना अपलोड होत नाही तर व्हिडिओ मी बनवले आणि एडिटसुद्धा केले होते, पण अपलोडिंगला खूप वेळ लागतो, गावाकडे रेंज नाही आहे, त्यामुळे मी ते सक्तीतच ठेवून दिले, म्हणजे अपलोड केले नाही पब्लिक. आणि आता आले आहे तर डे बाय डे तर ते मी पोस्ट करेलच. आता सगळ्यांचा दिवाळी सण झाला असेल आता, कारण की मुलांच्या स्कूलसुद्धा स्टार्ट होणार आहे, त्यामुळे सगळेजणी आता आपापल्या घरी येणार आहेत. आणि मी मागच्या वेळेस जेव्हा मी गावी जाणार होते तेव्हा मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, म्हणजे अपलोड केला होता, आणि मी सांगितलं होतं की जरी आपण सुट्टे घेत आहोत किंवा आपल्या कुठल्या तरी कामातून आपण थोडे बाहेर पडतो किंवा आपल्या माणसांमध्ये जातो किंवा सगळं काही सेलिब्रेट करतो, त्यासोबतच ना आपण दुसऱ्यांचं करता करता म्हणजे आपल्याच माणसांचं करता करता स्वतःलासुद्धा थोडंसं इन्स्पिरेशन दिलं पाहिजे. तर थोडं काही ना काही शिकता आलं पाहिजे. तर जो काही मला वेळ मिळाला त्या वेळेतूनच मी एक गोष्ट सगळ्यांसाठी, माझ्यासारख्या होममेकरसाठी एक गोष्ट मी तयार केली आणि त्याची मी अनाऊन्समेंट लवकरच करेल की ते माझ्यासारख्या होममेकरना खरंच फायदेशीर अशी गोष्ट ठरेल अशीच आहे. आणि खूप कमी किमतीतही मी ती सगळ्यांसाठी उपलब्ध करून देणार. आता तुम्ही म्हणाल किमतीत म्हणजे तू त्याच्यासाठी काहीतरी किंमत ठेवली किंवा प्राईस ठेवली, तर हो, कारण की जी गोष्ट आपण कुणाला ना फ्रीमध्ये देतो ना तेव्हा त्या गोष्टीची काहीच व्हॅल्यू राहत नाही आणि समोरची व्यक्ती ना त्या गोष्टीला व्हॅल्यू देत नाही. आता जेव्हा मी रेडीमेड रंगोलीचं स्टार्ट केलं ना तेव्हा मी ह्या जे काही माझ्या रांगोळी आहेत ना स्टार्टिंगला बनवल्या होत्या. मला असं वाटलं की आपण आता स्टार्टिंग केले तर कशाला कुणाकडचे पैसे घ्यायचे, तर मी अशा देऊन टाकल्या, बऱ्याच जणांना दिल्यात. तर काहींनी वापरल्या आणि म्हणजे वापरल्या बऱ्याच जणांनी, पण जे काही एक आपल्याला असतं ना चांगलं आहे, thank you आहे, तर मग असे रिप्लाय मला सुरुवातीला खूप कमी आहे. पण जेव्हा मी ते पेड स्वरूपात दिले ना तेव्हा मला भरभरून त्याचे रिव्ह्यू यायला लागले की खरंच छान आहे असं तसं. तर एक गोष्ट असं असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा PDFची, आता रांगोळीचे जे डिझाईन्स होते ते मी PDF स्वरूपात बऱ्याच जणांना फक्त 100 रुपीजमध्ये 30 ते 30मध्ये मी सांगितलं होतं की 30 डिझाईन ते, परंतु मी देताना त्यांना 30, 40, 45 अशा 50पर्यंत काही जणींना मी डिझाईन्स प्रोव्हाइड केल्या की त्या म्हणल्या की ताई आम्हाला ही डिझाईन हवी, ती डिझाईन हवी. तर मग माझ्याकडे जे जे डिझाईन असतील ना मी असं बघितलं नाही की एवढ्या एवढ्यात पैशात एवढेच डिझाईन द्यायच्या, जे आहेत ना ते देऊन दिल्या. परंतु मग त्यांचं जे काही टोनिंग होतं ना, काही 1-2 लेडीज होत्या तर त्यांचं टोनिंग मला खरंच आवडलं नाही बोलताना, की आहे तुमच्याकडे द्या, मग पटकन द्या, तुम्ही रिप्लाय लवकर देत नाही. कारण की मी फ्रीमध्ये देत आहे तरी आणि थोडा वेळ तर लागतोच, कारण की माझं पण घर आहे, मुलं बाळ आहेत, लहान मुलं आहे, प्रत्येक वेळी मोबाईल घेऊन नसतो बसलेलो ना आपण. जेव्हा आपण आता व्हॉट्सअपचे मेसेज बघायचं टायमिंग, जेव्हा माझी सगळी कामं आटोपलेली असतात संध्याकाळच्या झोपायच्या वेळेला, मी तेव्हा बघते, किंवा आता काहीच काम नाही, मुलं झोपली तेव्हा कुठेतरी मी मोबाईल घेऊन व्हॉट्सअप बघते आणि मग त्याचा रिप्लाय देणं होतो. तर मग काही जणांचं जेव्हा मला व्हॉट्सअपला मेसेज आला तर मला काही जणांचे जे काही शब्द आहेत ते खटकले, पण तरीही मी त्यांना ते जे काही डिझाईन्स आहेत त्या दिल्या. म्हटलं जाऊ दे, काही हरकत नाही, आपण आपलं काम करायचं, आपलं काम देणं आहे आणि कुणी नाही दिलं, कुणी आपल्याला रिस्पेक्ट नाही दिला तो आपोआपच मिळतो. हा माझा विश्वास आहे, कारण माझा युनिव्हर्सवर खूप विश्वास आहे की जे आपण देतो ना ते आपल्याकडे रिटर्न येतं आणि ही गोष्ट माझ्यावरी प्रत्येक बाबतीत झालेली आहे. म्हणून मी चांगलंच देण्याचा प्रयत्न करते, कारण की आपल्याला सगळ्यांना चांगलंच हवं असतं. आणि तर जाऊ द्या. दुसरी गोष्ट ही अशी की आता मी जे काही नवीन अनाऊन्समेंट करणार आहे ती लवकरच करणार आहे आणि खूप कमी प्राईजमध्ये आहे. आता तुलसी विवाह येईल, त्याच्यासुद्धा मी रेडी रंगोली बनवून तुमच्यासोबत त्या शेअर करेल आणि त्या कशा कशा छान दिसतील किंवा तुम्ही कसं घरच्या घरी बनवून त्या रेडी करू शकता ते सुद्धा. आणि then नंतर संक्रांती आणि हळदी कुंकू हे सगळे जे काही आहेत ते स्टेप बाय स्टेप आपण ते घेऊया आणि खरंच तुम्हाला ते युजफुल ठरतील आणि तेही विदाऊट कुठल्याही किमतीशिवाय तुम्हाला त्या मिळतील. जर का आणि बऱ्याच जणांच्या मला मेसेज होते की आम्हाला काही डिझाईन्स म्हणजे बनवलेल्या पाहिजे, तर तुम्ही मला बऱ्याच जणांचे मेसेज आले, परंतु माझे ते आता मी आजच काल आले. सो मी आता ते स्टार्ट करेल तुमच्या मेसेजला रिप्लाय देण्याचा आणि लवकर लवकर तुमची ऑर्डर पॅक करण्याचा. तर काही अडचण असेल तर मला ना व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका, कारण कॉल माझा घेणं होत नाही. फोन असतो सायलेंटवर, कारण फोन वाजला की मुलं फोन घेतात, त्यामुळे तो सायलेंटवरच असतो मी असतो. आणि जेव्हा मला बघायचं असते तेव्हा मी बघते आणि फोन आले तर चेक करते किंवा मेसेज वगैरे चेक करते. मेसेजला रिप्लाय मी पटकन देते, कारण फोनवर बोलायचं म्हटलं की ते 5-10 मिनिट जातात, तर कारण मग मी व्हॉट्सअपला रिप्लाय हा नक्कीच देते. तर तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता ऑर्डरच्या संदर्भात असेल तर. आणि PDF जर तुम्हाला हव्या असतील डिझाईनच्या, आता नवीन जे काही तुळशी विवाह येणार आहे किंवा हळदी कुंकू संक्रांत आता लेटेस्ट आता पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात जे येतील त्याच्या संदर्भातच आपण रेडीमेड रांगोळ्या बनवणार आहोत. आणि त्याचं जे काही आहे ते त्याचं इन डिटेल्समध्ये तुम्हालासुद्धा त्याची माहिती मी देणार आहे. त्यासोबतच रेडी रांगोळी हे जे काही स्किल आहे याच्यातून PDF घेऊन बऱ्याच जणींनी ना आपलं वर्क स्टार्ट केलं आणि याचा आनंद ना मला खूप आहे. कारण की मी एखादं काम करते आणि त्याच्यातून ना माझ्यासोबत कुणीतरी करते आणि त्याच्यातून चार पैसे कमावत आहेत ना, तर याचा आनंद खरंच खूप मोठा आहे. कारण बऱ्याच जणींनी मला ते पाठवले की ताई तुम्ही जे डिझाईन आम्हाला दिले तसं आम्ही बनवून बघितलं किंवा तुमचे व्हिडिओ बघून ही रांगोळी मी बनवली आणि मला खरंच ना खूप आनंद झाला की जे काही शिकवायचं मला एक वेड होतं ते मी आता यामार्फत पूर्ण करते की कुणाला तरी शिकवण्याचं आणि ते कुणाला तरी समजते, तर हे सुद्धा खूप मोठं आहे माझ्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेडीमेड रंगोलीच नाही तर याच्यासारखे भरपूर सारे असे स्किल की जे शिकून तुम्ही घरच्या घरी शिकून तुम्ही तुमचा एक छोटासा घरातूनच व्यवसाय स्टार्ट करू शकता. घरातूनच करा, कारण आपण घरातच असतो आणि घरातून जेव्हा स्टार्ट करतो ना आपण, तर ती गोष्ट कुठे पोहोचेल ना याचं काही हे नसतं. कारण की आता सोशल मीडिया इतकं व्हास्ट झाला आहे की घरातली गोष्ट कुठं पोहोचेल ना काही सांगता येत नाही. त्यामुळे घरातूनच स्टार्ट करा, बाहेर पडायची काहीही गरज नाही. आता अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की स्त्रियांना ह्या घरात बसूनच करतायत भरपूर साऱ्या. तर आपणही आणि काही जण म्हणतील की हे कॉपी करणं झालं की आता ते करताय म्हणून तुम्ही करताय, तर हे असं काहीही नसते. कोणी काही वरूनच शिकून आलेलं नसते. असंच बघून म्हणा किंवा एक आयडिया येते, फक्त त्याच्यात आपण थोडं स्वतःला एक्सप्लोअर करायचं आणि काही हरकत नाही एकमेकीची कॉपी केली तरी आपणच आपल्यांना मदत. मग ती गोष्ट अशी होते की एक स्त्रीच स्त्रीला मदत करत नाही किंवा एक स्त्री स्त्रीची दुश्मन असते किंवा शत्रू असते असं म्हणतात ना, तर या गोष्टीला ना मागे पाडायचं आहे आपल्याला, कारण की आपण एकमेकींना मदत केली ना तरच आपण एकमेकींना घेऊन पुढे जाऊ, तरच कुठं एक स्त्री आहे ना तर ती पुढे जाऊ शकते असं मला तरी वाटतंय. कारण एक मुलगी, प्रत्येक स्त्री ही खूप हुशार आहे, तिला सगळं येतं, परंतु माहिती आहे का, जेव्हा तिचं लग्न होतं, मुलं होतात, जबाबदाऱ्या येतात ना, या साऱ्या गोष्टींमध्ये बऱ्याचशा गोष्टींना बदलून जातात. आणि मग बदललेल्या गोष्टींना तिला जशा हव्या असतात ना तशा त्या रुळावर आणण्यासाठी तिला खूप सारं स्ट्रगल करावा लागतो. मग या स्ट्रगलमध्ये, तिच्या या संघर्षामध्ये आपण एकमेकींना जर मदत केली ना तर ते खूप चांगलं होईल. आणि असं एक मनातून भावनासुद्धा येईल ना की नाही तर माझ्यासारखीच कोणीतरी आहे की ती मला मदत करते, माझ्यासारखीच ही आहे की जिचा मला खूप सपोर्ट आहे. म्हणजे जे काही एक वुमेन असं वर्ड असतं ना, ते मला असं वाटतं की यामुळेच ना छान बनेल. आणि एकमेकींना मदत केली ना आपण तरच महिला ह्या पुढे जातील. बाकीचे तर मदत करतातच, परंतु आपणच आपल्यामध्ये मदत केली ना, एकमेकींना समजून घेतलं किंवा एकमेकीचा सपोर्ट झालो, मग ते कोणीही असो, असं नाही की फ्रेंडच म्हणते मी, घरातले आई, सासू, सुना, नणंद हे जे सगळी काही नाती आहेत ना, एकमेकीला धरून असे चाललं ना तरच आपण पुढे जातो. आणि काही व्यवसाय करायचं म्हणलं किंवा काही बिझनेस करायचं म्हणलं ना तर घरातल्या या सगळ्यांचा हे पाहिजे. नाही तर मग हां ती काय घरातच आहे आणि ती काय करणार, कामं राहिले बाजूला आणि हे काय करते, म्हणजे ह्या गोष्टी त्या होत नाही. त्यासाठीच हे आपलं जे काही वुमेन वर्ड आहे ना ते छानपैकी, ते सर्कल जे आहे ना ते छानपैकी बनलं गेलं पाहिजे, विणलं गेलं पाहिजे. तर चला, नवीन अनाऊन्समेंट लवकरच करेल खूप कमी प्राईजमध्ये. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला काय काय बघायला आवडेल ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.